आप देख रहे हो एनपी न्यूज चैनल. आपने अगर इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो जल्द ही सब्सक्राइब कीजिए. Thank you very much.
जय भीम, नमो बुद्धाय, नमस्कार. एन पी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सो सुभेदार रामजी आंबेडकर नगर हर्सुल या ठिकाणी भीमशक्ती बुद्धविहार आहे आणि या भीमशक्ती बुद्धविहारामध्ये या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या चित्रामध्ये आपण पाहतोय की ही बुद्धमूर्ती जी दिसत आहे, याच मूर्तीच्या जागी दुसरी मूर्ती बसवलेली होती आणि त्याच मूर्तीची तोडफोड संबंधित समाजकंटकाने केलेली आहे. पोलिसांनी अद्याप आरोपीला अटक केलेली नसल्यामुळे संपूर्ण आंबेडकरी समाजामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. ही घटना घडून आठ दिवस झालेले आहेत. नेमकी घटना कशी घडली, इथल्या लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलोत. काही महिलांशी या ठिकाणी आम्ही चर्चा केलेली आहे, बघूया ते काय म्हणाले.
राहुल भाऊ तुम आगे बढ़ो, राहुल भाऊ तुम आगे बढ़ो. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
आरोपी अटक झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
हे आम्हाला नुसतेच गुळ बेल्या देऊन नीट बसले. हे ना कुठं धुंडायला जात ना धांडायला जात, फक्त आम्हाला अवसन देऊ राहिले खोटे आणि पहिले शिकले जायले हे ना पहिले बी.
मग हे काय सगळ्या भारतात आग लागल्याच्या नंतर आरोपी धुंडतात काय? हे का झोपडपट्टी उठल्यावर आ- आरोपी धुंडतात? हं? हे पोलीसवाल्याची चौकशी काय नुसते इथं गप्पच मारत बसतात, पण काय हे प्रकरण घडलंय याच्यावाली काय ते जाणूनच घ्या ना नाही, मग काय कधी जाणून घेणार आहे ते?
हर्सुल पोलीस स्टेशनचे पी I इथे येऊन गेले,
ते इथं येऊन गेले, त्याला आम्ही त्याला सिटी कॅमेरे लावायचे सांगितले, लाईट लावायचे सांगितले, पण त्यानं दोन लाईट लावून दिले, पण सिटी कॅमेरे अजून काही लावलेच नाही.
इथे येऊन गेले, दोन तासात आरोपींना अटक
त्या आरोपीला ते दोन तास तर काय सात दिवस झाले, पण त्यानं काही ते आरोपी धुंडलंच नाही. मग धुंडते तर एक कधी धुंडते?
हवं तसं गांभीर्यानं वाटत नाही हे लोक.
त्याला त्यानं मजाकवर घेतलंय.
तुमचं काय म्हणणं आहे आता याच्यापुढे तुम्ही काय करणार मग?
आम्ही आवाज उठवणार आहे, संघर्ष करणार आहे, मोर्चे आंदोलन काढणार आहे, पण आरोपी धुंडायलाच लावणार आहे. त्यानं जर नाही धुंडले तर आम्ही हर्सुल पोलीस स्टेशनला आम्ही रोड आंदोलन करणार आहे. आणि आता आम्ही ना उद्या पण आम्ही आता आंदोलन करणार आहे आम्ही.
गौतम बुद्धाची मूर्तीची या ठिकाणी तोडफोड झालेली आहे. अज्ञात समाजकंटकाने मूर्तीची तोडफोड केलेली असताना देखील पोलीस गांभीर्याने घेत नाहीयेत. गेले चार दिवस झाले, अद्यापर्यंत पोलिसांना आरोपी सापडलेले नाहीयेत. काय सांगणं आहे तुमचं, काय म्हणा?
आमचं म्हणणं आहे सर, आम्ही कामाधंद्यावाले, रोज मंजुरीवाले, आम्ही रोज कष्ट करून खाणार लोक आहे. आता स- दहा वीस वर्षापासून मूर्त्या उघड्या होत्या, तोपर्यंत काही तोड नाही केली, फोड नाही केली.
काहीच झालं नाही आमच्या मूर्त्याला. असं आम्हाला जाणवलंच नाही की आमच्या आम्हाला असं घडन म्हणून. जेव्हा सकाळी सात वाजता किंवा आठ वाजता किंवा नऊ तारखेला
नऊ वाजता
दोन तारखेला असं झालं माहिती, सकाळी उठलं कोणतरी बाथरूमला गेला, आमच्यातलाच माणूस इथला, म्हणे मूर्ती फुटली मूर्ती फुटली. सगळे आले पाहू लागले, खरंच ती टमान झालीच होती गौतम बुद्धाची. हे चांगलं नाही. जरी इथला जर आरोपी असं तर पोलीस आहे ना ताबडतोब त्याला धरण्याची कोशिश करावा. हाली की आम्ही म्हणत नाही, जर बाहेरचा असला तर धरावा. हे सर तुम्हाला आम्ही आलो तुमच्या पोलीस स्टेशनला अर्ज दिला, आम्ही जे करा ते केलं, आमच्याच्यानं गरिबीनं जे होतं ते आम्ही करीत राहिलो, पण तुम्ही बी आमचं हे करा. आणि जर नाही केलं तर मग हेच होणार आहे, दंगा फसालाच होऊन जाणार आहे.
उद्रेक होईल.
आम्ही कवरक हे करणार, गप्प बसणार. आम्हाला वाटतं आज धुणते उद्या धुणते, आता म्हणता म्हणता झाले पाच सहा दिवस, आज आजचा सातवा दिवस आहे.
जे विटंबना झालेली आहे,
ते करायला जाणं व्हाय ना.
हो,
तर ही घटना कशी घडली, तुमच्या कशा निदर्शनास आलं की मूर्ती मूर्तीची विटंबना झालेली आहे?
हे दोन तारखेला म्हणजे हे रातच्या कधी झालं सर ते काय माहिती नाही. तर हे सकाळी म्हणजे आता संडासला जाताना एक व्यक्ती तर त्यानं पाहिलं का आपल्या मूर्तीला इथं धक्का बसला म्हणून. तर मग आम्ही आठ वाजता सगळे तोड मोडतोड झाली, मोडतोड
धक्का बसला की मोडतोड झालेली मूर्तीची,
नाही, मुडक्यापासून काढलं म्हणा.
झाली म्हणजे मुंडकच वरचं मुंडकच नव्हतं त्या मूर्तीला गौतम बुद्धाच्या. नाव ना मग गौतम बुद्धाच्या तोडलेलं आहे.
मूर्तीचं मुंडकंच तोडलेलं आहे.
मग माहिती झालं तर सगळे इथं बाया काय माणसं लेकरं हे सगळे जमा झाले दोन तारखेला. घटना झाली संध्याकाळी ते, आणि कधी झाली ती काय माहिती नाही रात्रीला. मग आठ वाजता सगळ्यांना माहिती झालं. तेव्हापासून दो तीन तारखेला अशा आम्ही काय जेवणसुद्धा नाही केले, सगळे उपाशी, कोणी चूलसुद्धा नाही चेतवली, कोणी तोंडसुद्धा धुतले नव्हते. मग आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा गेलो, तक्रार दिली. मग पोलीसवाले आले. मग तिथून पुढं आता आहे ना ते आरोपी काय आता लोक दोन घंट्याची त्याला मुदत दिली होती त्यानं, काय आता लोक तो ते हे लावला नाही तपास, त्यानं त्यानं तपास तर लावायलाच पाहिजेत होता आतापर्यंत, पण नाही लावला. आता सहा दिवस झाले, आता सातवा दिवस बी निघ निघलेला आहे.
जागा खाली करून देण्यासाठी तो विचार करतोय की
का तुम्ही हे जागा खाली करावा.
एक एक बोला.
ते काय ना काहीतरी यानंच आम्हाला हे करायला लागले, ते काहीतरी टोचण्या करूनच आम्हाला हटवायचा प्रयत्न करू लागले. तर त्याला ते बिल्डरचाच काय हात असायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय.
आम्ही महिला हटत नाहीये, या जागा आम्ही सोडत नाही, कारण आमचं मूलभूत हक्क आहे. एकवीस नुसार आम्ही बसलेलो या जागेवरती आणि बिल्डर आम्हाला स्पोर्ट्स करतोय, तुम्ही ही जागा खाली करून द्या नाहीतर आम्ही काहीतरी अन्याय करू इथे. मग तो अन्याय असा केलाय की हा संशय गौतम
आम्हाला ते संशय येतो,
मूर्तीवर घातला
बुद्धाच्या मूर्तीवर हल्ला त्यांनी केला, यांच्यातच फाट पाडू आम्ही असं म्हणून त्यांनी केलेलं आहे.
का
आम्हाला दोनच
यायला उठून द्यायचं
तुमचा आरोप आहे बिल्डरच्या लोकांनी केलेला असेल असा आरोप आहे तुमचा.
आरोप आहे, बिल्डर, हो आमचा आरोप आहे बिल्डर किंवा महानगरपालिकाच असेल,
असा आम्हाला संशय येते.
गरीबाला.
याशिवाय आम्ही दुसऱ्यावर आरोप टाकू शकत नाही आणि आमच्या महिला करू शकत बी नाही असं.
आणि
कारण एका रक्ताच्या आत,
इथं कोणीच करू शकत नाही,
हे
एका रक्ता
सांगता बी येत नाही.
आंबेडकरवादी बौद्धवादी असलेले बौद्ध समाजाचे लोक तर करू शकत नाही, इतर कोणाला तरी
हे करू शकत नाही.
नाही नाही आम्हाला आमचा समाज करू शकत नाही,
हा, असंच
त्याला वाटतं इथं की मार खाणार आहे म्हणून याच्यावर हो जाईल, त्याला असं वाटतं.
कारण आम्हाला त्यांनी जन्म दिलेला, आमच्या आई वडील आहेत ते. आमच्या आई वडिलाचं आम्ही मुंडकं तोडू शकत नाही, कारण त्यांच्यामुळं आम्ही पुढे समाज चाललोय आणि पुढे या धर्तीवर बसलोत आम्ही.
वडिलाचं इथं बसलेलं.
आज ते नसते तर आम्ही जे गडगे घेऊन बसलो असतो, ते आमची मागची पिढी ती पुढे आज बी आली असती. आणि आमचं हेच कर्तव्य आहे. आम्हाला माहिती आहे जो कॉन्ट्रॅक्टदार आहे त्यांनीच केलेलं असं मला वाटतं.
वस्तीतून कोणीच करू शकत नाही.
आणि वस्तीत फक्त या जागीच बसलेले आहेत, जे महिला महिला पुरुष येतात, पोलीस येत
हा, आणि करणारे बाहेरचे
आम्ही काय त्याला थोडीच म्हणतो आम्हाला घरकुला बांधून द्या.
असतात, फक्त त्यांना खुर्चीवर बसण्याची आज्ञा आहे, फक्त ते शोध काहीच करत नाहीये.
बसते जातेत घरी.
आम्हाला आज जर न्याय नाही लागला तर उद्या आम्ही आंदोलन मोर्चा करणार.
राहुल भाऊ साळवे, आपलं Nile pratik या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. गेले चार दिवसापूर्वी या ठिकाणी विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची विटंबना झालेली आहे. अक्षरशः त्यांच्या मूर्तीचं मुंडकंच तोडून बाजूला केलेलं आहे. एवढं क्रूर कृत्य कोण करू शकतं? आणि या घटनेला होऊन आज चार दिवस झालेले आहेत, अद्यापर्यंत पोलिसांना आरोपी सापडत नाहीयेत. काय वाटतं आपल्याला?
दोन तारखेला मध्यरात्री जी निंदनीय घटना घडली त्या घटनेचा मी निषेध करतो. तीन तारखेला सकाळी मला या वसाहतीमधून मॅसेज मिळाला की भाऊ अशी अशी घटना या ठिकाणी घडली आहे. आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचलो. या ठिकाणी पोलिसांचा फौजफाटा होता. पोलिसांनी आम्हाला विनंती केली की बाबा आम्ही एक दोन दिवसामध्ये या घटनेचा आरोपी पकडतो, तुम्ही शांततेचं आव्हान करा, आम्हाला सहकार्य करा. आंबेडकरी चळवळ ही प्रत्येक वेळेस सहकार्याच्या भावनेमध्ये असते, प्रशासनाला नेहमी सहकार्य करते, म्हणून आम्ही त्यांना दोन दिवसाचा अवधी हो म्हणून सांगितला. परंतु आज सहा दिवस होऊनसुद्धा जर या पोलीस प्रशासनाला आरोपी सापडत नसेल तर ही फार निंदनीय बाब आहे. आणि तेही तथागत भगवान गौतम बुद्ध जे जगाला शांतीचा संदेश देणारे महामानव आहेत यांची विटंबना होते आणि पोलीस यांना हलक्यात घेतात. म्हणजे यांची जी मानसिकता ही सुद्धा कोणाच्या तरी सांगण्यावरून या ठिकाणी काम होतं का काय अशा पद्धतीची दिसतीये. यांनी एक लक्षात घ्यावं की आंबेडकरी चळवळीच्या आणि आंबेडकरी जनतेचा भावनांचा उद्रेक तुम्ही करत आहात, तो हा उद्रेक तुम्हाला परवडणारा राहणार नाही आहे. जसं इथल्या नागरिकांनी सांगितलं की महानगरपालिका आयुक्त यांनी या वसाहतीची जागा ही प्रधानमंत्री आवास योजनेच्या नावाखाली एका बिल्डरला दिलेली आहे, त्याच्यावरती आरोप या ठिकाणी होत आहे, त्याचीही चौकशी झाली पाहिजे. पोलिसांच्या मार्फत फक्त झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांचीच चौकशी चालू आहे, याचा दुसरा अँगलसुद्धा तपासला पाहिजे. म्हणजे पोलीस या ठिकाणी फक्त एकाच अँगलने तपास करते की इथलाच कोणीतरी माणूस असावा.
दुसरा अँगल या ठिकाणी तपासले जात नाही आहे. त्यातून असं सिद्ध होतं की पोलिसांचा हा नाकर्तेपणा आहे. पोलीस या ठिकाणी ही बाब गंभीर पद्धतीने घेत नाही आहे. इथल्या आंबेडकरी चळवळीच्या भावनांचा कदर होत नाही आहे. त्यामुळे आता उद्या क्रांती संघटनेच्या वतीने भडकल गेट या ठिकाणी सकाळी साडेदहा वाजता सर्व भीमसैनिक, बौद्ध उपासक उपासिका आणि या सुभेदार रामजी आंबेडकर नगरातील सर्व रहिवासी यांच्या वतीने तीव्र असं आंदोलन आम्ही उद्या उभा करणार आहोत. त्यानंतर आम्ही फक्त दोन दिवसाचा अवधी देऊन औरंगाबादमध्ये मोठ्या मोर्चाचं आयोजन करणार आहोत, असं पोलीस प्रशासनाने या ठिकाणी नोंद घ्यावी. कारण आम्ही सुरुवातीला सहकार्य केलं, तुम्हीच आम्हाला डिवचला आहात. जर होणारे परिणाम काही वाईट होत असतील तर यासाठी संपूर्ण पोलीस प्रशासन जिम्मेदार राहील असं या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
बाबासाहेब आंबेडकरांचा. राहुल भाऊ तुम आगे बढ़ो, राहुल भाऊ तुम आगे बढ़ो.
झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
आरोपी अटक झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.